त्यामुळं पहिलं क्षेत्र वारकऱ्यांचं हे पंढरी आहे आणि दुसरं देऊळ. आम्ही आत्ताच्या काळातले नाही आहोत, आम्ही तो संपूर्ण काळ आम्ही जगतोय. हा जो इतिहास आहे तो इतिहास आमचा वर्तमानाचा भाग आहे. तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे राष्ट्रकवी आहे. वारकरी परंपरेतनं ख्रिस्ती झालेला एक माणूस दाखवा, दाखवू शकत नाही मी. तर सगळ्या शास्त्रीय संगीताच्या गायकांना पुण्यातल्या गणपती मंडळाने आश्रय दिलेला आहे. तसं यांच्या लक्षात आहे का की आपण टिळकांची परंपरा चालू ठेवतोय, आपण भाऊसाहेबांची परंपरा, आपण दगडूशेठची परंपरा चालू ठेवतोय.
तसं आत्मचिंतन करून आता पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव स्टँड घेतलं.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व तिसरे. या तिसऱ्या पर्वामध्ये गणेशोत्सव धार्मिक सांस्कृतिक पद्धतीने कसा साजरा करता यावा यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी आपण संवाद साधतो आहोत. आज आपण संवाद साधणार आहोत मराठी लेखक, कवी, नाटककार, समीक्षक, इतिहास संशोधक, प्रवचनकार, कीर्तनकार, संत साहित्याचे अभ्यासक, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे दहावे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांच्याशी. मोरे सरांचा शैक्षणिक वैयक्तिक परिचय खूप मोठा आहे आणि बऱ्याच वेळेला ते म्हणत असतात की ठीक आहे, तुमच्या पद्धतीने होऊ देत, पण माझं असं ठाम मत आहे की चांगल्या व्यक्तींचा, चांगल्या गोष्टींचा जाहीर पुनरुच्चार आपण करावा जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा. मोरे सरांनी MA दोनदा केलेलं आहे, एकदा तत्त्वज्ञान हा विषय घेऊन आणि दुसऱ्या वेळी प्राचीन भारतीय संस्कृती आणि इतिहास हा विषय घेऊन. PhD त्यांनी the Gita a theory of human action या विषयावर केली आहे आणि त्यांच्या PhDच्या प्रबंधासाठी सर्वोत्कृष्ट प्रबंध लेखनाचा गुरुदेव दामले पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. Krishna the man and his mission या विषयावर त्यांनी पोस्ट डॉक्टरल रिसर्च केलेला आहे. तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून मिळालेला सांस्कृतिक वारसा बहुविद्याशाखीय व्यासंगाने अधिक समृद्ध करणारे विचारवंत म्हणून समाज त्यांना मानतो. 2015 साली घुमान इथं आयोजित केलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं. तुकाराम दर्शन या त्यांच्या ग्रंथासाठी त्यांना 1998 सालचा साहित्य अकादमीच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त अन्य 15 संस्थांचे पुरस्कार आणि एकूण 50 पेक्षा जास्त पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. मोरे सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मी हे विचारत होतो की पालखी सोहळ्याला 345 वर्ष झाली आहेत, गणेशोत्सव 134 वर्ष.
हां. हो.
तर दोन्हीचा हेतू आणि दोन्हीच्या देवता याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हां, तर मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे ही वारीची परंपरा ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासून, ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात त्याला जी जोड मिळाली धर्मग्रंथाची, त्यामुळं त्या संप्रदायाला एक आणखी बळकटी आली, एक तात्विक आधार ज्ञानदेवी रीतीला पाय म्हणजे तो हा.
हो.
आणि त्याच्यानंतर परकीय सत्तेच्या काळात सुद्धा ही वारी ही चालत राहायची. जशी काय म्हणतात त्याला, आणि संत मंडळी पुढे एकनाथ महाराज आहेत पुढच्या टप्प्यावरती, नंतर तुकाराम महाराज.
हो.
आता जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुकाराम महाराजांच्या आधी 8 पिढ्या त्यांच्या घरामध्ये वारीची परंपरा होती. त्यांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा, त्यांना त्यांची आई म्हणते, म्हणजे महिपती महाराजांचं चरित्र आहे तुकाराम महाराजांचं लिहिलेलं महिपतीनी, की तुझ्या वडिलोवडील निर्धारी चालविली पंढरीची वारीस.
हो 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 हो.
म्हणजे तेव्हापासून ती चालत आली. त्यांची दिंडी होती आणि त्यांनी देहूमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापित केली. त्यामुळं पहिलं क्षेत्र वारकऱ्यांचं हे पंढरी आहे आणि दुसरं देऊळ.
हो.
दुसऱ्यांदा स्थापन झाली विश्वंभरबाबांच्या काळात, विश्वंभरबाबांच्या काळात, म्हणजे जवळजवळ ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात. मग ती परंपरा तुकाराम महाराजांच्या घरामध्ये तशी पिढ्यानपिढ्या चालत आली. त्यांची दिंडी असायची, त्यांचं देऊळ होतं, देवळाची ते देवाची पूजा करायची, व्यवस्थापन असायचं, आल्या गेलेल्या माणसांचं वारकऱ्यांचं स्वागत व्हायचं. हे सगळं तुकाराम महाराजांच्या काळापर्यंत चालत आलं. तुकाराम महाराजांच्या दिंडीत 1400 टाळकरी होते असं असं महिपतींनीच म्हटलेलं आहे. आणि ते घेऊन त्यांची ती वारी करायची ते पंढरीची. आणि तुकोबांच्या पश्चात सुद्धा, तुकोबांच्या पश्चात त्यांचे धाकटे बंधू कान्होबा यांच्याकडे ती दोरा आलं, कारण मुलं लहान होती कान्होबांची.
हो. बरोबर.
मग कान्होबा वयोवृद्ध झाले, मग त्यावेळेला तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज हे कर्ते पुरोहित आहेत. आणि त्यांचे दोन जे वडील बंधू होते ते सुद्धा त्यांच्या आज्ञेमध्ये असायचे नारायण महाराजांच्या.
हो.
तर नारायण महाराज फार कल्पक होते, प्रतिभावंत होते. तर नारायण महाराज ज्या वेळेला त्यांच्या हातात सगळ्या गोष्टी आल्या देहू देवस्थानच्या, त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराज गादीवरती आले नेमकं त्याच काळामध्ये. आणि त्याच वेळेला औरंगजेब तिकडनं लाखो सैन्यानिशी इथे आले, सैनिकांनिशी. आणि त्याचा मनसुबा काय होता की महाराष्ट्राचं स्वराज्य संपून टाकायचं शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं आहे. फार मोठा बाका प्रसंग होता.
हो.
तर अशा प्रसंगी की जो एकजिन्सी समाज केला होता वारकरी संप्रदायानं, ती एकजिन्सी, तो एकजिन्सी पण अधिक दृढ करण्याची गरज होती. तर त्यांच्याकडे ती यंत्रणा होतीच वारीची. तर त्या वारीमध्ये नारायण महाराजांनी काय केलं की त्या वारीमध्ये वारीला पालखीची जोड दिली. तर पूर्वी पालखी नव्हती.
बरोबर आहे.
पण ती कशी दिली जोड देणे तुम्हाला सांगतो की आपण पंढरपूरला जातोच दरवर्षी, दिंडी घेऊन जातात. दिंडी असते आधी एकापेक्षा एक दिंड्या एकत्र, त्याचा त्याचा फड होतो. आणि या दिंड्या जाताना काय करतात तर ते विठ्ठलाचं नामस्मरण करतात, रामकृष्ण हरी म्हणतात उदाहरणार्थ, विठोबा रुक्माई म्हणतात, हे ती भजनं सगळ्यांना माहिती आहे.
हो.
अभंग म्हणतात संतांची.
पण मग जे संत, ज्या संतांचे अभंग म्हणत आपण जातो ते जणू काही आपल्याबरोबरच आहेत ना असं समजून जातो ना.
होय.
मग ते आपल्याबरोबर आहेत, आपल्याला मान्य आहेत, याचा प्रतिकात्मक काहीतरी करायला पाहिजे. म्हणून त्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या पादुका या पालखीमध्ये बसवल्या आणि ती पालखी खांद्यावर घेऊन आपण पंढरपूरला जाणार. म्हणजे याचा अर्थ काय झाला की आम्ही ज्ञानोबा तुकोबांच्या बरोबर आता वारी करतो.
वा वा वा.
ही एक भावना म्हणजे आम्हाला, आम्ही आत्ताच्या काळातले नाही आहोत, आम्ही तो संपूर्ण काळ आम्ही जगतोय.
वा.
म्हणजे हा जो इतिहास आहे तो इतिहास आमचा वर्तमानाचा भाग आहे. मग त्यामुळे यांना धक्का लावणं सोपं नाही एवढं. तिथे मधल्या काळात आता थोडंसं पुढे जातो, म्हणजे मला काय म्हणायचं लक्षात येईल. ब्रिटिश काळामध्ये एक फार मोठे पुणे मुंबई विद्यापीठ ज्यांनी स्थापन केलं ते सर अलेक्झांडर ग्रँट नावाचे सगळं होतं. आणि त्यांनी तुकाराम महाराजांची गाथा छापण्यासाठी 24,000 रुपयाचे ग्रँट दिले सरकारकरवी.
बर.
लक्षात घ्या, ही इसवी सन 1869ची गोष्ट आहे.
हो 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 हो.
मग ती गाथा छापली दोन भागामध्ये. त्या गाथेला त्यांनी प्रस्तावना लिहिली ग्रँट साहेब.
अच्छा, अलेक्झांडर
ग्रँट साहेबांनी. हो, ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आणि शिक्षण मंत्रीच कोणाच्या काळातले. तर त्याच्यात त्यांनी म्हटले की तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे राष्ट्रकवी आहेत, नॅशनल पोएट ऑफ महाराष्ट्र.
वा वा.
आणि पुढचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, तिथे ब्रिटिशांची सत्ता होती, अनेक मिशनरी तिकडनं यायचे आणि इथे त्यांचा धर्मांतराचा प्रयत्न करायचे, इथल्या लोकांना ख्रिस्ती करण्याचा. ठीक आहे, तो त्यांचा मार्ग आहे, तो त्याप्रमाणे करायचे. तर त्यांच्यासाठी त्यांनी एक वाक्य दिलं ग्रँट साहेबांनी की ज्यांच्या मुखामध्ये तुकाराम महाराजांचे अभंग आहेत त्यांना नैतिकदृष्ट्या ख्रिस्ती धर्म हा श्रेष्ठ आहे हे पटवून देणं अत्यंत अवघड आहे.
वा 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 वा.
हे कोण सांगते?
एक ब्रिटिश अधिकारी सांगतोय.
कुलगुरू सांगते. हे तुमच्या लक्षात नाही का मुद्दा मला काय म्हणायचं नाही. एकतर हे वारकरी संप्रदायाचं कर्तृत्व आहे की इथला समाज जागेवरती ठेवला, बांधून ठेवला, म्हणजे पहिल्या आक्रमणात पण ठेवला आणि दुसऱ्या आक्रमणात पण ठेवला ना.
बरोबर.
त्यामुळं मी नेहमी सांगतो लोकांना की माझ्या पुढे किमान 700 वर्षांचा इतिहास आहे, 700 750 वगैरे वगैरे. तर या सगळ्या काळात, विशेषतः ब्रिटिश काळात, कारण ब्रिटिश काळामध्ये फार जास्त प्रलोभनं होती.
होय.
अगोदरच्या काळात थोडंसं दात विपक्षा पण असायचा, सक्ती असायची. ब्रिटिश काळामध्ये प्रलोभनं असायची, एक शिक्षणाच्या माध्यमातूनही ते काय काय सांगायचे. वारकरी परंपरेतनं ख्रिस्ती झालेला एक माणूस दाखवा, ती याच्या घरात वारी करत चालली, दाखवू शकत नाही मी.
हो.
त्याचं हे कारण आहे. तर नारायण महाराजांनी मग तुकोबा ज्ञानोबांच्या पादुका ठेवल्या. जसं तुम्हाला सांगायचं म्हणजे सिम्बॉलिकली की रामप्रभू वनवासाला गेल्यानंतर भरताने चालवायचं राज्य, मी नाही चालवणार म्हणले, म्हणजे राज्य चालवीन पण मी त्या सिंहासनावरती बसणार नाही. मग काय केलं त्यांनी, रामप्रभूच्या पादुका सिंहासनावरती ठेवल्या, तेच प्रतीक. तसं ज्ञानोबा तुकोबा हे प्रतीक आमचं, आणि त्यांना घेऊन त्यांच्याबरोबर आता आम्ही तेच आमची वाटाडे आहेत, लक्षात घ्या. तर हे त्या नारायण महाराजांनी साध्य केलं आणि त्याच्यानंतर त्यापासून आत्ता काय ती परंपरा चालू आहे. त्याचं अनुकरण अनेक संतांच्या गावातनं झालं. अनेक संत सत्पुरुष ठिकाणावरून लोक पालख्या निघायला काढायला लागले. आणि आपण बघतो पंढरपूरला काय स्वरूपाच्या आषाढी.
हो हो, अगदी अगदी. ब्रिटिश राजसत्तेचा उल्लेख केला, त्या काळामध्ये वारकरी परंपरा असणाऱ्या घरातला एकही माणूस कन्वर्ट झाला नाही, कारण तो संस्कारांचा पगडा इतका होता आणि अतिशय प्रेमाचा पगडा होता तो.
नाही नाही, एक्झॅक्टली.
हां, तर म्हणजे हे एक वेगळं वैशिष्ट्य सांगायला लागेल.
आहे आहे.
सर, तुम्ही आत्ता फार करेक्ट वर्णन केलं. आता या उत्सवाचं बदललेलं स्वरूप आहे आणि तुम्ही म्हटलात तसं की काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, घेतला, पण गणपती सहन करतोय आपल्याला कळलं पाहिजे सत्सद्विवेक बुद्धीला. तर जसं वारी
आपण हिला सेम गणपतीला एक्सप्लॉइट करतो, ते बरोबर नाही.
हां, करेक्ट. तर वारीचं जसं व्यवस्थापन असतं तसं गणेशोत्सवाच्या नियोजनासाठी तुम्ही काय सुचवाल तुमच्या अनुभवातनं, की काय गोष्टी बंद केल्या पाहिजेत आणि काय नव्याने सुरू केलं पाहिजे?
नाही, कसं आहे की हे बघ, टिळकांच्या काळामध्ये काय महत्त्वाचं होतं, एक जागृती महत्त्वाची होती. कशासाठी? स्वराज्यासाठी. त्याला दुसरी जोड त्याच साधनाचा उपयोग करू ब्राह्मणेतर चळवळीने सत्यशोधकांनी काय केलं, सामाजिक जागृतीसाठी उपयोग केला.
बरोबर.
आता आपण काळामध्ये इतके पुढे गेलो की नाही, आपल्याला 47 साली स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे आता तुम्हाला गणपती उत्सवाचा उपयोग त्यासाठी करण्याची गरज नाही. दुसरा मुद्दा काय आहे की त्याच्यानंतर आपल्याला 1950मध्ये घटना मिळाली, बरोबर आहे. आणि त्या घटनेच्या माध्यमातून आपण बऱ्याच प्रमाणामध्ये कायद्याच्या बडग्याने त्याला सामाजिक समता वगैरे म्हणतो ती आणण्यामध्ये यशस्वी झाला. म्हणजे गणपती उत्सव, गणेश उत्सव ज्या कारणासाठी सुरू झाला होता ती कारणं मागे पडली, म्हणजे ती पोकळी निर्माण झाली ना. मग काय कशासाठी वापरायचा गणपती उत्सव, उपयोग तर करायला पाहिजे. मधल्या काळात तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये विशेषतः पुण्यामध्ये अगदी मी जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे असायचो तेव्हा सुद्धा मला आठवतं, मेळे मागे पडले, लक्षात घ्या. पण शास्त्रीय संगीत
हो
जर महाराष्ट्रामधलं कशामुळं वाढलं असेल तर सगळ्या शास्त्रीय संगीताच्या गायकांना पुण्यातल्या गणपती मंडळाने आश्रय दिलेला आहे.
खरं.
फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
तसंच व्याख्यानमाला त्या असायच्या.
हं.
कारण ज्ञानाची पण गरज आहे आणि तिथे कधीच पूर्ण होणार नाही. ज्ञान वाढत असतं आणि ज्ञान देण्याचं साधन हे आहे, गणेशोत्सव आहे. कलेच्या प्रसाराचं साधन, संगीतादी गोष्टी बहुजन समाजापर्यंत नेण्याचं साधन हे होऊ शकतं. आता याच्या पलीकडे जाऊ नंतरच्या काळात काही काही लोक त्याचा आत्म्याला दुरुपयोग करताना दिसतात. म्हणजे मग काय ते चुकीच्या पद्धतीने नाचणं, चुकीच्या म्हणजे कानठळ्या बसवणारे आवाज वगैरे वगैरे, हे चुकीच्या गोष्टी आहेत.
हो.
म्हणजे त्यांना नाही वाटतं लोकांना की गणपती जसं कान गणपतीचे मोठे सारखे, म्हणून आपण त्याला पुढे ठेवून मोठ्याने करायला बोलायचं का, हो हे करायचं, चुकीची गोष्ट आहे ती, असं नाही. म्हणून आपण गणपतीला जो एक्सपेक्ट करतो ना ते थांबवलं पाहिजे. आणि ती जबाबदारी गणपती मंडळांची आहे, ठिकठिकाणच्या.
हो.
आणि त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की अरे ही आपण कुठली परंपरा चालू ठेवतो. आणि वारकऱ्यांचं बघा ना, वारकऱ्यांना कल्पना असते की आपण ज्ञानोबा तुकोबांची परंपरा चालू ठेवतो, त्या परंपरेशी विसंगत काही होता कामा नये. तसं यांच्या लक्षात आहे का की आपण टिळकांची परंपरा चालू ठेवतोय, आपण भाऊसाहेबांची परंपरा, आपण दगडूशेठची परंपरा चालू ठेवतोय, मग त्या परंपरेला गालबोट लागेल असं कृत्य आपल्याकडं होऊ नये आपल्या हातून. आपण असा विचार केला पाहिजे की मी जे करतोय आत्ता किंवा माझं मंडळ जे करतोय या उत्सवामध्ये, ते टिळकांना पटलं असतं का, ते भाऊसाहेबांना पटलं असतं का? अशा पद्धतीने विचार करून आपण ठरवलं पाहिजे.
होय, होय.
म्हणजे गणेश मंडळांनी सुद्धा आत्मचिंतन केलं पाहिजे की हे त्यांच्या चौकटीत बसतं का. कसं वारकरी करतात, म्हणजे वारकरी तुम्हाला सांगतोय त्यात इतके चौखुंदे असतात ना की सुरुवातीला कुठलीही नवीन गोष्ट जर यायला लागली ना तर ते रिजेक्ट करतात, ते पारखून येतात.
हं.
मी तुम्हाला गंमत सांगतो की ज्या वेळेला स्पीकर आला आपल्याकडे, पूर्वी स्पीकर नव्हता. म्हणजे स्पीकर नसताना वारकऱ्यांची जी कीर्तन असायची की नाही देवळातली किंवा पंढरपूरची किंवा वारीच्या वाटेवरची, ती स्पीकरशिवाय व्हायची. तो स्पीकर आला, लोकांच्यापर्यंत पोहोचला आणि काही लोक आता वारकऱ्यांच्या कीर्तनात पंढरपूरला जाताना वगैरे गावोगावीचे लोक स्पीकरची व्यवस्था करायला लागली आहे. तर सुरुवातीला वारकऱ्यांनी आम्हाला नको म्हटले.
हो.
आणि त्याच्यात त्यांचं कारण होतं. ते काय म्हणले की आपण जर तो आवाज ॲम्प्लिफाय केला कीर्तनकाराचा, भजनाचा, तर तो अशा लोकांच्या पर्यंत जाईल की ज्यांना भजन नको आहे, कीर्तन नको आहे, कशाला पोहोचवायचं तिथपर्यंत, ज्याला हवाय तो इथे येईल. हा, त्यांच्या म्हणण्यामध्ये हे लक्षात घ्या, लॉजिक आहे.
ते हो. होय, होय.
मग हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की अरे लोकांची संख्या वाढते, कितीही मोठ्या आवाजाचा कीर्तनकार झाला तरी शेवटच्या ह्याच्यापर्यंत जात नाही आवाज. मग त्यांनी हळूहळू ॲक्सेप्ट केले.
हं.
तर तशा पद्धतीने गणेशोत्सवाच्या लोकांनी बदल स्वीकार करू नका तर जरूर करावा, पण हे तावून सुलाखून पारखून घ्यावं की अरे हे बसतं का आपल्या चौकटी, योग्य आहे का, हा त्याच्यातलं मत आहे.
बरोबर. तुम्ही आत्ता म्हणलात की गणेशोत्सवातल्या मंडळांनी, कार्यकर्त्यांनी हे आत्मचिंतन करावं की आपण अमुक एक गोष्ट करतोय ती भाऊसाहेबांना आवडली असती का, ती लोकमान्यांना आवडली असती का.
हां, बरोबर.
तसं आत्मचिंतन करून आता पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव स्टँड घेतलं.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला ऐकवायचं जर असेल ना तर तुम्ही चांगल्या गोष्टी ऐकवा ना लोकांना. चांगले आपल्याकडे उत्तम अशी गीतं आहेत.
होय.
म्हणजे आता आठवणच झाली म्हणून सांगतो तुम्हाला, गदी मांडूळकरांनी गीतं रामायण लिहिलं, सुधीर फडक्यांनी त्याला चाली लावलं.
हो.
कित्येक वर्षे त्यांनी राज्य केलं मराठी माणसाच्या मनावरती. संतांचे अभंग अजूनही वारकरी लोक उत्तम गातात आणि गात राहतील.
आहे.
आपल्याकडं किती चांगलं ऐकवण्यासारखं, ऐकण्यासारखं हे कशाला पाहिजे? तर हे पुनीत बालन साहेबांची कल्पना अत्यंत चांगली आहे आणि अशा प्रकारची लिडरशिप येते गणपती मंडळांच्याकडं, हे मी स्वागतार्ह मानतो. आणि नक्कीच असं म्हणेन की त्यांचा उद्देश या यंत्रणेतनं सफल हो आणि गणेशोत्सवाला पूर्वीसारखं एक पावित्र्य ज्याला म्हणतो आपण ते प्राप्त हो, असं कुठल्याही प्रकारचा हिडीसपणा त्याच्यात असता कामा नये, असं मी नक्कीच म्हणेन.
वा. वा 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 वा. तुकाराम महाराजांचे दहावे वंशज, इतिहास संशोधक, मगाशी मी त्यांच्या विविध गुणांचं वर्णन केलं. मराठी लेखक, कवी, नाटककार, समीक्षक, संत साहित्य अभ्यासक, कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकार आणि जे सत्य आहे तेच निर्भीडपणे समाजासमोर मांडणारे डॉक्टर सदानंद मोरे यांनी अत्यंत परखड भाषेमध्ये, स्पष्ट शब्दामध्ये म्हटलंय की गणपती मंडळांनी आत्मचिंतन करायला पाहिजे. आपण जे वागतोय, गणपती बाप्पासमोर जे करतोय ते आपल्या पूर्वजांना आवडलं असतं का? आणि त्याचबरोबर त्यांनी पुनीत बालन यांचं कौतुक पण केलेलं आहे. तर 2025च्या नंतर गणेशोत्सव हा जास्तीत जास्त धार्मिक आणि सांस्कृतिक व्हावा, तो आपल्या पारंपरिक वाद्यांच्या बरोबर व्हावा. या निमित्ताने एक गोष्ट सांगतो सर, Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टने निर्णय घेतलाय की विसर्जन मिरवणुकीमध्ये मृदुंग आणि टाळ यांचं एक पथक असणार आहे यावर्षी इथं. तर या संवादाची सांगता वेळेअभावी करावी लागते, कारण खरं तर सरांशी बोलायचं तर एक 3 दिवसाचं शेड्यूल करायला पाहिजे, नियोजन करायला पाहिजे. इतके विविध विषय आहेत, खूप मोठा कालखंड त्यांनी बघितलेला आहे. लोकमान्य ते महात्मासारखे ग्रंथ असतील, गर्जा महाराष्ट्र असेल, तुकाराम दर्शन असेल, एक ना अनेक खूप त्यांच्या लोकमान्य ते महात्मामध्ये फार सुंदर ओळी लिहिल्या आहेत. ज्या वेळेला लोकमान्यांचं निधन झालं तेव्हा काकासाहेब गाडगीळ म्हटले होते, एक युग संपले, एक प्रहर संपला व ज्याचा संपला त्यांनी आपल्या खांद्यावरील श्रद्धेची व प्रयत्नाची अखंड वीणा.